नमस्कार मित्रांनो, आपण आज जो शनिवार वाडा पाहतो तो आता भग्नावस्थेत आहे, पण त्या काळात हा वाडा अगदी असाच भव्य आणि वैभवशाली दिसत असे. त्या चित्रातून तुम्हाला दिसत असेल की वाड्याची उंच तटबंदी, मोठे दरवाजे, सहज राजमहल, बागा आणि कारंजी होती. सुरुवातीला आपण वाड्याला बाहेरून पाहतो. त्याची भव्य रचना, उंच तटबंदी आणि दगडी बांधकाम पाहताना असं वाटतं की आपण काहीतरी प्रचंड किल्ल्याजवळ उभे आहोत. हा आहे वाड्याचा मुख्य प्रवेशद्वार, दिल्ली दरवाजा. हा दरवाजा अतिशय मजबूत सागवान आणि शिसवी लाकडापासून बनलेला आहे. दरवाजावर मोठमोठे लोखंडी सुळे लावलेले दिसतात, जेणेकरून शत्रू जर हत्तीने दरवाजा फोडायला प्रयत्न केला तर त्या हत्तीला इजा व्हावी. त्या काळात संरक्षणासाठी अशी युक्ती केली जात असे. दरवाजाच्या वरच्या भागात बारकाईने केलेली कोरीव नक्षीकाम दिसते, जी त्या काळातील उत्कृष्ट शिल्पकाराचं दर्शन घडवते. वाड्याच्या आत शिरल्यावर सर्वप्रथम दिसते ती एक मोठी तोफ. या तोफेच्या चारही बाजूला चाकं होते, त्यामुळे सहज हलवता येत असे. युद्धकाळात ही तोफ शत्रूवर हल्ला करण्यासाठी वापरली जात असे. त्याच्या पुढे दिसते ती दुसऱ्या प्रकारची तोफ, ज्याला चाकं नव्हती. ही स्थिर ठेवून गोळीबार करण्यासाठी उपयोगात आणली जात असे. शनिवार वाड्यात आत गेल्यावर आपल्याला प्रशस्त मोकळा परिसर दिसतो. हा वाडा साधारण 18व्या शतकात 1732 साली पेशवा बाजीराव प्रथम यांनी बांधायला सुरुवात केली. पेशव्यांचे हे राजवाड्याचे मुख्य ठिकाण होते. इथूनच संपूर्ण मराठा साम्राज्याचा कारभार चालवला जात असे. वाड्यात पूर्वी अनेक सुंदर बागा, फवारे, कारंजी आणि दरबाराचे हॉल होते. त्यापैकी काहींचे अवशेष अजूनही इथे पाहायला मिळतात. आता आपण एका दरवाजाकडे आलो आहोत, जिथून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवर गेल्यावर आपल्याला दोन मार्ग दिसतात. पहिला मार्ग एक लहानसा महाल आहे. या घराण्यातील व्यक्तींसाठी वापरला जात असे. कधी कधी इथे खास पाहुण्यांची सोय केली जात असे. मित्रांनो, पायऱ्या चढताना मनात एक वेगळीच उत्सुकता जागी होते, कारण या पायऱ्यांवरून चालताना असं वाटतं की आपण 1730 ते 40च्या काळात परत गेलो आहोत. कल्पना करा की ह्याच पायऱ्यांवरून कधी काळी बाजीराव पेशवे, त्यांचे कुटुंब आणि सैनिक यांचा वावर असेल. मित्रांनो, अशा जागा पाहताना मनात आपुसकच प्रश्न उभा राहतो की बाजीराव पेशव्यांचं इथलं आयुष्य कसं असेल, त्या काळात सैनिक, दरबारी आणि पाहुणे यांवर वावर कसा असेल.
पण प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला मिळत नसली तरी त्या भिंती, पायऱ्या आणि दालन आपल्याला शांतपणे सगळा इतिहास सांगत राहतात. दुसऱ्या मार्गाने आपण थेट महालाच्या वरच्या मजल्यावर पोहोचतो. इथून संपूर्ण महालाच्या चारही बाजूला फिरता येतं. त्या काळात या जागेचं महत्त्व खूप होतं. वरून सैनिक वाड्याच्या परिसरावर आणि बाहेर भागावर लक्ष ठेवत असत. इथं उभं राहून संपूर्ण पुणे आणि आसपासचा प्रदेश स्पष्ट दिसायचा. रणनीती आखण्यासाठी, शत्रूवर हालचालींवर पाहण्यासाठी आणि शहरावर लक्ष ठेवण्यासाठी ही जागा अत्यंत उपयोगी होती. आज आपण इथून पाहतो तेव्हा वाड्याचे आतले अवशेष, बागांचे थोडेसे भाग आणि भव्य तटबंदी दिसते. वरून दिसणारा हा नजारा आपल्याला त्या काळातील वैभवाची जाणीव करून देतो. शनिवार वाड्याचा इतिहास अनेक महत्त्वाच्या घटनांनी भरलेला आहे. इथूनच पेशव्यांनी मराठा साम्राज्याची ताकद उत्तरेकडून दक्षिणेकडे पोहोचवली. पण काळाच्या ओघात वाड्याला आगीचा तडाखा बसला आणि आज फक्त काही अवशेष आणि भिंती उरलेल्या आहेत. तरी सुद्धा आजही हा वाडा आपल्याला मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देतो. मित्रांनो, शनिवार वाडा हा फक्त दगड आणि भिंतींचा समूह नाही, तर तो एक इतिहासाचा जिवंत ठेवा आहे. पुण्याला भेट दिल्यावर या ठिकाणी यायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.